तुम्हाला माहिती आहे का, Prathmesh lavate किती जर कामामध्ये बिझी असला ना, तर तो स्वतःचा अभ्यास मात्र वेळेच पूर्ण करून घेतो बरं का. तर Prathmesh lavateला जायचं होतं आपल्या शेळ्या हिंडवण्यासाठी. चला मग शेळ्यांसोबत आपण आपलं पुस्तक पण सोबत घेऊन जाऊया. तुम्हाला माहिती आहे का, Prathmesh lavateने साधं कधी गोष्टींचं पुस्तक सुद्धा वाचलं नव्हतं, तरी त्याला एवढं 650 पानाचं पुस्तक वाचायचं होतं. तुम्हाला माहिती आहे का Prathmesh lavateला, कारण हे तर पुस्तक वाचणं खूप गरजेचं होतं. Prathmesh lavateने मग त्याच्या शेळ्यांना सांगून ठेवलं, हा तुम्ही तिथेच खावा, मी तोवर पुस्तक वाचून घेतो म्हणून. तुम्हाला माहिती आहे का, Prathmesh lavateने कधी असा विचार पण केला नव्हता की तो एवढं अवघड पुस्तक वाचून काढणार म्हणून. तर मी पुस्तक उघडताच तर त्यावर बघितले तर अरे बापरे, एवढे अवघड प्रश्न, असा मी कधी विचार पण केला नव्हता. मला माहिती आहे का, मी पुस्तक वाचता वाचता मला मध्येच एक क्वेश्चन पेपर गावला. अरे बापरे, पुस्तकापेक्षा तर त्या क्वेश्चन पेपरमध्येच अवघड प्रश्न होते. असू दे म्हणलं अवघड, चला मग वाचून घेऊया एकदा तरी. अरे म्हणलं एकदम आपलं बोकड गावठून पळालं, काय नाही. मग मी तर मग मागं बघितलं तर मग का आपला पिल्ला आला होता. हा तो नेमका पिल्ल्यालाच घाबरला. तर आपल्याला जायचं होतं आपल्या घरी. तर तुम्ही Prathmesh lavateला लाईक आणि फॉलो करून ठेवा. धन्यवाद.